Bhandara जिल्ह्यासाठी शिक्षण क्षेत्रांतर्गत आनंदाची बातमी आहे. Bhandara जिल्ह्यातील दोन शिक्षकांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. दोन हजार चोवीस पंचवीसच्या क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कारासाठी राज्य निवड समितीनं केलेल्या शिफारसीनुसार Bhandara जिल्ह्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उसर्रा येथील प्राथमिक शिक्षक सतीश चिंधालोरे आणि माध्यमिक विभागात जिल्हा परिषद हायस्कूल साकोली येथील मुख्याध्यापक धर्मेंद्र कोचे यांची निवड करण्यात आली आहे. या शिक्षकांनी शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांना राज्यस्तरीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. या दोन्ही शिक्षकांवर जिल्हावासियांकडून अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे.